हेडलाईनचे प्रायोजक आहेत हर्षल प्लायवूड. घर तुमचे, सजावट आमची. सस्ता रोएगा बार बार, महंगा रोएगा एक बार. हर्षल प्लायवूड येथे 55 रुपये स्क्वेअर फीटपासून प्लायवूडची सुरुवात आहे. तसेच महिलांची पसंत म्हणजेच मॉड्युलर किचन ट्रॉली. सर्व प्रकारचे हार्डवेअर मिळेल. त्यामध्ये संडास bathroom door, aluminium section windows, Fevicol Aerolite, BTC पट्टी, डोर किट, गोदरेज लॉक असे सर्व प्रकारचे फर्निचरला लागणारे हार्डवेअर आपल्याला होलसेल भावात मिळेल. त्यासाठी आपण हर्षल प्लायवूडला एक वेळेस अवश्य भेट द्या. आणि हो, आमच्याकडे कार्पेंटर म्हणजेच सुतार मिस्त्री पण मिळेल. आमचा पत्ता जयराम हाईट्स, हेमंत क्लासेस शेजारी, महाबळ रोड, जळगाव. संपर्क 9422777566. नमस्कार, आपण पाहत आहात CI news. पुरात वाहून गेलेल्या बालकाचा आपदा मित्रांच्या मदतीने शोध. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी नरवीर सिंह रावळ यांचे मार्गदर्शनाने आपदा मित्र रवींद्र भोई, दीपक महाले, गोकुळ सुतार, जगदीश बैरागी, योगेश गालफाडे, रामनंद नगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे, कर्मचारी जितेंद्र राजपूत, पोलीस कॉन्स्टेबल उमेश पवार, मनपा कर्मचारी कांबळे, सीताराम पवार, ज्ञानेश्वर भालेराव, दुर्गेश पवार, सुपडू माळी, भगवान माळी यांच्या मदतीने बालकाचा शोध घेऊन बाहेर काढण्यात आले. तरी पालकांना विनंती आहे की पावसाळ्याच्या वेळेस आपल्या मुलांवरती लक्ष द्यावे, जेणेकरून अशा घटना होणार नाही, असे आवाहन प्रशासनतर्फे करण्यात येत आहे. जळगाव क्राईम इन्व्हेस्टिगेशन न्यूजचा रिपोर्ट. धन्यवाद.